नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. संतांच्या पालख्या दिंड्या पताकांसह पंढरपूरला निघाल्यात. उन्हा पावसात वादळ वाऱ्याची पर्वा न करता वारकरी पालखीबरोबर चालतायत. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची पालखी मुक्काम दर मुक्काम करत विठुरायाच्या भेटीसाठी आतुर झाली आहे. वारकऱ्यांच्या डोळ्यामध्ये हीच भेटीची आस आपल्याला दिसतीये. संसाराचा भार विठ्ठलावर देऊन घरदार सोडून वारकरी निघालेत पंढरीला, विठाई माऊलीला भेटायला. ही भेटीची आस कशी आहे? तर पौर्णिमेच्या चंद्राला भेटण्यासाठी आतुर अशा चकोरासारखी. दिवाळीच्या सणाला मुऱ्हाळी कधी येईल म्हणून वाट पाहणाऱ्या लेकीसारखी, आईची वाट पाहणाऱ्या भुकेजल्या बाळासारखी, तान्हेल्यासारखी. विठ्ठलाच्या भेटीची आस लागलेले संत तुकाराम स्वतःला या सर्वांमध्ये पाहतात. ते चकोर होतात, माहेराची वाट पाहणारी सासूरवाशीण लेक होतात, माऊलीचं तान्हेलं बाळ होतात. ही भूक श्रीमुख पाहण्याची, पांडुरंगाला भेटण्याची, विठाई माऊलीच्या दर्शनाची भूक संत सज्जनांना असते, वारकऱ्यांना असते. त्या ओढीनं पहा वारकरी पंढरीची वाट चालतायत. देहभान विसरून टाळ मृदुंगाच्या तालावर नाचतायत. रामकृष्ण हरी पांडुरंग हरीचा गजर करतायत. अन्न पाण्याची, दुःख वेदनांची पर्वा न करता चालत राहतात हे वारकरी. केवळ केवळ पंढरपूरला जाऊन विठाई माऊलीची भेट व्हावी ही एकच आस त्यांच्या मनात आहे. श्रोते हो, हे सर्व पाहिलं ना की संत तुकारामांच्या अभंगातील या ओळी ओठांवर येतात. भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, पाहत असे वाटोली पंढरीची. मुळा म्हणजे मूळ झाडलं जातं ना लेकीला आणण्यासाठी, किंवा मूळ म्हणजे काही ठिकाणी मुऱ्हाळी हा सुद्धा शब्द वापरतात. भुकेलिया बाळ अति शोक करी, वाट पाहे परी माऊलीची.
तुका म्हणे मज लागलीसे भूक, धावून श्रीमुख दावी देवा. श्रोते हो, संगीतकार श्रीनिवास खळे यांनी भारतरत्न लता दिदींकडून हा अभंग गाऊन घेतलाय. तेव्हा दिदींनी तुका म्हणे मज लागलीसे भूक यातील भूक हा शब्द असा काही उच्चारलाय की अवघ्या अभंगाचं सार एका शब्दात त्यांनी आणलंय.
तुका म्हणे मज लागलीसे भूक, लागलीसे भूक.
जरूर ऐका, कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय जरूर कळवा. सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. निरोप घेत आहोत, पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या सुंदरशा व्हिडिओबरोबर. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.
जीवा, लागलीसे आस.